तू लय फना फना बोलतीस ना?
दादा.
हा.
दादा.
हा.
हिने त्या शाळेत तिकडं त्या दुसऱ्या पोरीची वही आणली होती चोरून.
होय.
आरू ही.
तसं करायचं नाही कधी.
चोरती ही.
ने.
ती बोलली नाही माझी होई. मी शाळेला नव्हते गेले.
तू नव्हती शाळेत गेली होय? आणि तुला कधी जायचं शाळेत?
सपना.
सपनात जायचंय.
सपनात जायचं होय? सपनात कोण शाळेत जात होतं?
मला शाळेत म्हशीकडे जायचंय मला.
म्हशीकडे जायचं होय?
दूध काढायला म्हशीकडे जायचं.
म्हणजे म्हशी घेऊन द्यायच्या तुला? हा, किती म्हशी घेऊन द्यायच्या?
दोन.
दोन बस झाल्या का? दूध पुरण का मग आपल्याला खायला?
पेला.
हा, पुरल?
पेला पेला ना.
मग कधी आणायच्यात म्हशी?
तिकडं नाही ना.
कुठं आहेत?
तिकडं आहे ना मच्छ्या.
तिकडं होय?
पाण्यातून मच्छ्या.
कोण आहे? कोण?
आबाच्या.
आबाच्या होय. आबा कसे देते ना आबाच्या म्हशी?
दे देतो.
हम्म?
इकडं मच्छ्या काढा.
हम्म?
अरे का दूध काढायचं, गिल काढायचं, पुढे पुढं दूध काढायचं तर म्हशीचं मग.
दूध काढायचं होय म्हशीचं?
हा.
तुला येतं का काढताय?
म्हणजे की
गाडी पडन ना.
येतंय?
गाडी.
अगं गाडी पडलं की.
नाही पडत.
नाही, यांग.
बघा.
काय बघू?
आणि म्हशीने लाथ हाणल्या पुन्हा काय करायचं?
तिला हाणायचं. मग तू आहे ना माझ्यासोबत.
मी काय करू? म्हशीने आपल्या दोघाला लाथ हाणल्या, मग तुझे पप्पा देतील का दवाखान्यात?
मग गाडी आहे ना माझ्यासोबत. म्हशीला हाणायचं.
पप्पा गेले म्हशीला हाणायला.
काठीनं हाणायचं का म्हशी?
पप्पा गेले ना, तुझे पप्पा म्हशीला काठी घेऊन हाणाय गेले, म्हशीने पप्पाच्या बरगडात लाथ घातल्या, पुन्हा काय करायचं सांग? पप्पाला कोण दवाखान्यात नेणार आहे सांग?
मग मी दादा नेणार ना.
तू नेते? दादा आणि दादा दादा कामाला गेलेला असले कोण नेईन?
सायकल नेईन पप्पा, तू सायकल नेतो का?
आणि सायकल पंक्चर आणि सायकल पंक्चर झालेली असल्या?
पडल मग. सायकल पप्पा पडला का तू उठत नाही, कोणीच उठत नाही पप्पाला. पप्पाची काय पडली का कोणाच उचलत नाही.
कसं काय?
पप्पाला तिथंच पडू द्यायचं.
म्हशीला दात आणला का काठीनं हाणायचं आपण.
काठीनं हाणायचं म्हशीला?
हा.
आणि म्हशीने तुम्हाला काठीने हाणलं?
त्यांच्याकडे काठी नाही. एक ढोपराव दगड घालायचं म्हशीच्या.
त्यांच्याकडेच काठी नाही.
गाडी काही
एक काठी घालायची ढोपरा म्हशीच्या. आणि का दगड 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 दगड.
गप्प बस.
नाही, आब्बा घाते का? आब्बा काठी घेऊन आला का डुंगराचा डुंगर घातली.
हिला पोरगी. कुठं काठी हाणायची? कुठं काठी हाणायची? दूध नाही काढू दिले.
म्हशीने त्या ढुंगणाला लात घातली. कुऱ्हाड घालायची.
गुलाल गुलाल घ्यायची.
डोबरा.
नाही नाही नाही, चप्पल घालायची, दारूची चप्पल घालायची. मग ती काढून दे नाही, दारूची चप्पल घालायची नाही की सांगा त्याच्या. लय हसीला आपल्याला आणि.